नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग एकशे सहा. पण त्याआधी जर मंडळी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक पार्टचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तसंच तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर छान छान कमेंट करायला आणि लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया भाग एकशे सहा. श्रीला अदितीसाठी काय करू आणि काय नको असं झालं होतं. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. साक्षीचा सुद्धा सातवा महिना संपत आला होता. आदित्य तिला डिलिव्हरीसाठी माहेरी पाठवणार नव्हता. स्मिताताई आणि मधुमॉम तिची काळजी घेत होत्या, तिला जपत होत्या. माहेरची आठवणसुद्धा तिला येऊ देत नव्हत्या त्या. आणि आदित्य तिचे लाड पुरवण्यात, तिचे डोहाळे पूर्ण करण्यात कुठलीच कसर सोडत नव्हता. सगळीकडे आनंदी आनंद होता. फक्त एक किमीच होती जिच्या चेहऱ्यावर तेज नव्हतं की कुठला आनंद नव्हता. प्रसाद तिला कुठे सोबत घेऊन जात नव्हता. आज सुद्धा सगळ्यांनी खूप फोर्स केला म्हणून तो तिला देसाई मेन्शनवर घेऊन आला होता. ती हसण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या हसण्यामागची उदासी अदितीच्या नजरेतून सुटली नाही. जेवण, गप्पा गोष्टी करण्यात बराच उशीर झाला होता. सगळे रात्री उशिरा घरी जायला निघाले. प्रसाद भाऊजी, तुम्ही आणि किमी आज रात्री इथेच थांबा, उशीर झाला आहे, तुम्ही उद्या सकाळीच जा, अदिती म्हणाली. नको वहिनी, सकाळी पुन्हा ऑफिसला जायचं आहे, उशीर होईल, आम्ही घरी जातो, प्रसाद म्हणाला. भाऊजी, काही उशीर होत नाही, सकाळी इथूनच ऑफिसला जा, किमीला मी ड्रॉप करेल घरी हॉस्पिटलला जाताना. पण वहिनी, प्रसाद बोलतच होता की श्रीने तोडलं. अरे थांब ना, अदिती एवढे इन्सिस्ट करत आहे तर थांब ना आजची रात्र इथे. बरं ठीक आहे, जशी तुमची मर्जी, प्रसाद म्हणाला. सकाळी प्रसाद आणि बनी सोबतच ऑफिससाठी निघाले होते. ते ऑफिसला गेल्यानंतर अदिती किमीच्या रूममध्ये गेली. किमी, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं होतं. हो दी, बोल ना, किमी चेहऱ्यावर खोटं हसू ठेवत म्हणाली. किमी, तुझ्यात आणि भाऊजींमध्ये सगळं ठीक आहे ना? अदितीने विचारलं. हो दी, किमी चेहऱ्यावरचे भाव नॉर्मल करत म्हणाली. पण तसं वाटत नाही मला, तुझा चेहरा तर वेगळंच बोलत आहे. नाही दी, असं काही नाही, किमी नजर चोरत म्हणाली. किमी, बोलून मन मोकळं करत जा, नाहीतर भावनांचा उद्रेक होतो नंतर.
दी, किमीला भरून आलं होतं. तिच्या डोळ्यातून अलगद अश्रू गालावर ओघळले. शांत हो, रडायचं बंद कर आणि मला सांग नक्की काय चाललं आहे तुमचं? अदिती तिला जवळ घेत म्हणाली. काही नाही दी, तुला सांगून मला तुला त्रास नाही द्यायचा. आता कुठे तर तुझ्या आयुष्यात सुखाचे क्षण येत आहेत, त्यामुळे जर तुला काही त्रास झाला तर. नाही नाही किमी, मला काहीही त्रास होत नाही आणि होणारसुद्धा नाही. तू निर्धास्त होऊन सांग. दी, प्रसाद खूप चांगले आहेत, मला कसलाच त्रास देत नाहीत ते. पण. किमी बोलता बोलता गप्प बसली. पण काय किमी? दी, पण त्यांच्या आयुष्यात मला जागा नाही ग. माझ्याशी लग्न तर केलं त्यांनी, पण बायको म्हणून माझा स्वीकार केला नाही. समाजात मान तर दिला, पण मनात जागा दिली नाही. घरात हवं ते सगळं आहे, फक्त प्रेम सोडून. किमी रडत होती. किमी, असं रडून कसं चालेल? प्रत्येक नात्यात चढ उतार येतात, त्यांना पार करूनच तर नातं घट्ट होतं. तुला प्रयत्न करावे लागतील, तुला स्वतःला सिद्ध करावं लागेल. मी काय करू दी, मला काहीच कळत नाही. त्यांनी सांगितलेलं मी सर्व काही निमूटपणे ऐकते. त्यांनी सांगितलं ऑफिसला जायचं नाही, मी जॉब सोडला. ते म्हणतील ते सर्व ऐकते, तरी त्या घरात ते माझ्याशी अनोळखी असल्यासारखे वागतात. किमी म्हणाली. अगं मग तुझ्याकडून प्रयत्न कर, त्यांच्या मनात तुझ्याबद्दल असलेला गैरसमज दूर कर. तू पुढाकार घे. थोडा वेळ लागेल, पण प्रयत्न मनापासून करशील तर यश नक्की येईल. खरं प्रेम कधीच हारत नाही, एवढं लक्षात ठेव. अदिती तिला समजावत होती. मी नक्की प्रयत्न करेल, thank you. तुझ्याशी बोलून मन मोकळं झालं माझं, किमी म्हणाली. बरं चल, तुला घरी ड्रॉप करते मी. दी तू जा, उगाच तुला त्रास नको, मी जाईल एकटी, किमी म्हणाली. नाही बाबा, तुझ्या नवऱ्याला तसं प्रॉमिस केलं मी, तुला घरी ड्रॉप तर करावं लागेल मला, अदिती म्हणाली आणि किमी खुदकन हसली. चल आवर लवकर, मी खाली आहे, अदिती म्हणाली आणि खाली निघून गेली. संध्याकाळी श्री आल्यानंतर श्रीने अदितीला विचारलं, मग काय म्हणाली किमी? श्री अदितीला हाताला धरून मांडीवर बसवत म्हणाला, म्हणजे? जान, तुला किमीबरोबर काहीतरी बोलायचं होतं म्हणूनच तू त्या दोघांना इथे थांबवलं होतं ना? हो ना? हम्म. श्री, नेहमी असं का करता तुम्ही? मी सांगायच्या अगोदरच तुम्हाला कसं काय कळतं सगळं? अदिती म्हणाली. कळतं, बोल, का थांबवलं होतं त्यांना? श्री तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे करत म्हणाला.
श्री, तुम्ही जरा प्रसाद भाऊजींबरोबर बोला ना, तुम्ही समजावलं तर ऐकतील ते तुमचं, अदिती म्हणाली. जान, कशाबद्दल बोलत आहेस तू? आणि त्यांच्या पर्सनल मॅटरमध्ये तू न पडलेलंच चांगलं. त्याच्या आवाजात नाराजी स्पष्ट दिसत होती. श्री, चुकीचा समज करून घेऊ नका. अदितीने तिचं आणि किमीचं सर्व बोलणं श्रीला सांगितलं. अच्छा, असं आहे, मग मी काय म्हणतो, माझ्यापेक्षा तूच त्याच्याबरोबर बोल, तुझं म्हणणं लवकर पटेल त्याला. म्हणजे तुम्ही बोलणार नाही तर? अदितीने किंचित रागात श्रीकडे पाहिलं. हे बघ, किमीच्या मॅटरमध्ये मला काडी इतकाही इंटरेस्ट नाही. सॉरी जान, पण मी त्याला हे लग्न करण्यापासून खूप रोखलं होतं. शेवटी मला वाटत होतं तेच झालं. त्या मूर्खाने स्वतःच्या हाताने स्वतःचं लाईफ स्पॉईल करून घेतलं आहे. श्री चिडला होता. श्री, शांत व्हा जरा. जे झालं ते झालं, पण आता त्या दोघांना जवळ कसं आणायचं याचा विचार केला पाहिजे आपण, अदिती त्याच्या मांडीवरून उठत म्हणाली. जान, मला त्यांच्यात पडायचं नाही. तुला जे करायचं असेल ते कर, पण एक लक्षात ठेव, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुला आणि बाळाला जराही त्रास होता कामा नये, श्री म्हणाला आणि तडकन रूमच्या बाहेर निघून गेला. श्री, श्री, अदिती त्याला आवाज देत होती, पण तो थांबला नाही. साहेबांचा राग म्हणजे सातव्या आसमानावर असतो. जरा म्हणून काही ऐकून घेतील तर हराम, अदिती मनातच बडबड करत होती. संध्याकाळी प्रसाद घरी गेला आणि दारातच थबकला. आज तुळशीजवळ दिवा लावलेला होता. दारात छोटीशी रांगोळी होती. आतमध्ये गेल्यानंतर घरात प्रसन्न वातावरण होतं. घरातले पडदे आज बदली झालेले दिसत होते. फुलदाणीमध्ये फ्रेश आणि सुगंधी फुलं होती. ते सगळं पाहून तो जरा अचंबित झाला, पण दुर्लक्ष करत त्याने बेडरूम गाठला. तो फ्रेश होऊन पुन्हा लिव्हिंगमध्ये येऊन बसला. त्याने नोकराला आवाज द्यायला तोंड उघडलं, पण त्याचा आवाज बाहेर निघाला नाही, कारण समोरून किमी ट्रेमध्ये कॉफी आणि पोहे घेऊन आली होती त्याच्यासाठी. तो तिच्याकडे बघणं टाळत होता, पण त्याची नजर त्याला साथ देत नव्हती. तिच्याकडे बघण्याचा मोह त्याच्याच्याने आवरला जात नव्हता. आज तिने सुंदर अशी पिंक कलरची शिफॉनची साडी नेसली होती. त्यावर सिवलेस ब्लाऊज घातला होता. ती जेव्हा कॉफी द्यायला समोर आली तेव्हा त्याचं लक्ष सारखं तिच्या सपाट गोऱ्या पोटावर जात होतं. ती कॉफी देऊन मागे वळाली आणि त्याचे डोळे तिच्या गोऱ्या उघड्या पाठीवर खिळले. तिने बॅकलेस ब्लाऊज घातला होता, ज्यातून तिची गोरी पाठ उठून दिसत होती. प्रसाद, आज ही मेनका तुझी तपश्चर्या भंग करून सोडते वाटतं, प्रसाद मनातच सुस्कारा सोडत म्हणाला. प्रसादने पोह्यांचा एक चमचा तोंडात टाकला आणि त्याच्या चेहऱ्यावर भाव बदलले. आजचे पोहे त्याच्या नोकराने केलेले नव्हते, ते नक्कीच किमीने केलेले असावेत. खूप स्वादिष्ट होते ते. कॉफीचं सुद्धा सेम तसंच झालं. त्याने कॉफी आणि नाश्ता संपवला आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला.
रूममध्ये गेल्यावर सुद्धा त्याचं मन अस्थिर झालं होतं. तिला बघण्याची ओढ त्याच्या मनाला लागली होती. नकळत ते तिच्याकडे ओढलं जात होतं. उम्हम, नाही प्रसाद, पुन्हा एकदा तिच्या जाळ्यात अडकू नकोस. किमी आहे ती किमी. कपट आणि ईर्षा तिचं दुसरं नाव आहे. न जाणो आता हे सगळं करण्यामागे काय उद्देश असेल तिचा. प्रसाद स्वतःच्या मनाला समजावत होता. आत्या, तू अशी अचानक? श्रीने विचारलं. हो, तुमची गोड बातमी कळाली, म्हटलं जाऊ भेटायला, पण तुझ्या चेहऱ्यावर तर आनंद झालेला दिसतच नाही, आत्या म्हणाली. मला का आनंद होणार नाही? अगं सांगितलं असतं तर गाडी पाठवली असती ना आणायला, श्री म्हणाला. हम्म, मी पाठवली होती गाडी, विजयराव म्हणाले. तुला सांगायला तू घरात असतोस कुठे, सावित्रीबाई म्हणाल्या. आई प्लीज, आता तू नको सुरू होऊ. आत्ताच एक वादळ शांत केलं आहे, श्री दबक्या आवाजात म्हणाला. चला, कुणाला तरी घाबरायला लागला हा, आत्या हसल्या. मी कुणाला घाबरत नाही, ते तर फक्त काळजी करतो मी तिची म्हणून. श्री बोलतच होता की किचनमधून अदिती चहा घेऊन बाहेर आली आणि श्री गप्प झाला. भाई, काहीतरी बोलत होतास तू, अचानक गप्प का झालास? बनी त्याच्याकडे बघून चिडवत होता. श्री, काय बोलत होतास तू? आत्या देखील म्हणाली. मी आलोच फ्रेश होऊन, मग बोलू आपण. श्रीने तिथून काढता पाय घेतला. जान, what's wrong with you? तू किमीला मदत करत आहेस की तिचा प्रॉब्लेम वाढवत आहेस? मी जे पण करत आहे चांगलं करत आहे, अदिती बेडशीट नीट करत श्रीकडे न पाहताच म्हणाली. जान, तू आत्याला बोलवायला नको होतंस. अच्छा, तुम्ही तर ह्या मॅटरमध्ये पडणार नव्हता ना मग? अदिती डोळे बारीक करून त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, नव्हतोच पडणार, पण तू. श्री बोलतच होता की अदितीने मध्येच अडवलं. हे बघा, तुम्हाला माझी मदत नाही करायची तर नका करू, पण मला टोकूसुद्धा नका. मी बघून घेईल काय करायचं ते, अदिती त्याच्याकडे पाहून ठसक्यात म्हणाली आणि रूमच्या बाहेर निघून गेली. आता हिला काय झालं, एवढा राग? श्री, तुझं काही खरं नाही. मॅडम तुला चांगलाच टफ देत आहेत, श्री नाहीमध्ये मान हलवत म्हणाला. आई, आत्या कुठे आहे? तिला आवाज नाही दिला जेवायला? श्री डायनिंग टेबलवर बसत म्हणाला. आवाज द्यायला तुझ्या आत्या घरात तर हवी ना, विजयराव म्हणाले. का, कुठे गेली ती? श्रीने विचारलं. प्रसादच्या घरी, आत्ताच तिला सोडून आलो मी, बनीने सांगितलं. आज कसला प्रसाद सुखाने जगतोय मग, श्री हळू आवाजात पुटपुटला. काय म्हणालास? विजयरावांनी विचारलं. काही नाही डॅड, खूप भूक लागली आहे म्हणालो, श्री जीभ दाताखाली धरत म्हणाला.